गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
तारदाळ तालुका हातकणंगले येथे शिरकाई मंदिर येथे दर्शन घेत श्रीफळ वाढवून पदयात्रेला सुरुवात करण्यात आली. पदयात्रेदरम्यान महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी रामकृष्ण हरी वाजवा तुतारी या घोषात परिसर दणाणून सोडला. यावेळी महिलांनी कारंडे यांचं औक्षण करत त्यांचं स्वागत करून त्यांना पाठिंबा दर्शवला. मारुती मंदिर गावभाग, विठ्ठल मंदिर, ज्ञानेश्वर नगर, माळभाग, दसरा चौक, चांदणी चौक, जावईवाडी अशा परिसरातून ही पदयात्रा निघाली. चर्मकार समाजाचे बाळ खांडेकर, श्रीमती विभूते व विभूते परिवाराने मदन कारंडे यांना जाहीर पाठिंबा दर्शवला. या प्रसंगी यासीन मुजावर, चंद्रकांत तांबवे, नयन कांबळे, मालुताई चौगुले, अस्मिता तांबवे, सुरेखा कांबळे, शिवलिंग पाटील, गजानन पाटील, पवन शिंदे, संजय तिवडे, विश्वनाथ मांजरे, भाऊसो चौगुले, मुसाली मुजावर, मनोज कांबळे, उदय कोळी, शिवाजी बुयेकर, विशाल पवार, सुधाकर कदम, सतीश खोचरे, गजानन पाटील, गणेश पाटील, निलेश वाणी, विकास खोत, सर्वजित भगत, प्रवीण जाधव, इरफान मुजावर, सचिन पाटील, आनंदा गवाडी, दत्ता सोनवले, अभिजित चौगुले, सचिन भोसले, सुनील पाटील, सुनील शिंदे, संजय वास्कर, दगडू खोचरे यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.